स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलो, दिलीपराव खेडकर. अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी ओबीसी आघाडीची उमेदवारी जाहीर झालेले ओबीसी नेते, माजी प्रशासकीय अधिकारी दिलीपराव खेडकर यांनी आज श्री क्षेत्र भगवानगड येथे संत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन खरवंडी कासार येथून जिल्ह्यात मतदारांच्या संवाद यात्रेस आजपासून प्रारंभ केला. यावेळी बोलताना खेडकर म्हणाले की आज ओबीसी आरक्षण धोक्यात आहे. कोणताच राजकीय पक्ष या गंभीर प्रश्नामध्ये लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे ओबीसी समाजाचे आरक्षण अबाधित राहण्यासाठी तसेच ओबीसींच्या न्याय हक्कासाठी हा लढा हाती घेतलाय. ओबीसी समाज हा मागासलेला आहे, त्याच्या हितासाठी एकत्रित येण्याची गरज आहे. मला कोणत्याही पदाची अभिलाषा नाही. मी ऊस तोडणी कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळे सामान्य जनतेच्या प्रश्नाची मला जाण आहे. मी स्वतः अनुभवले आहे. आज शिक्षण, आरोग्य, शेतीच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. आज समोर दोन बलाढ्य शक्ती निवडणूक रिंगणात उभ्या आहेत. त्यांना सामान्य जनतेचे देणे घेणे नाही. ओबीसी नेते छगन भुजबळ, पंकजा मुंडे, महादेव जानकर यांच्यासह आदींना आज ओबीसी समाजाला डावलण्याचा प्रयत्न होतोय. हक्कासाठी हा लढा हाती घेतलाय, त्यासाठी सर्वांचीच साथ अत्यंत महत्त्वाची असल्याचं श्री खेडकर यांनी मत व्यक्त केलंय. खरवंडी कासार ते भगवानगड अशी वाजत गाजत भव्य फेरी काढत मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या. त्यास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला जातोय. यावेळी डॉक्टर मनोरमा खेडकर, आदिनाथ दहिफळे, तीनकडीचे सरपंच बाळासाहेब खेडकर पांचाळ यांच्यासह कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वदेशी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष घरगणे, शेगाव.